की चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं, शांतता पूर्ण करणं, अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत, त्याला काही विरोध असायचं कारण नाही. परंतु फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की कृपा करून कोणी कायदा हातात घेऊ नये.
अ, साहेब, शेवटचा प्रश्न. वाल्मिक कराड हे माझे दैवत आहे, त्यांना बदनाम केल्यास मी जीवे मारण्याची अ, धमकी जितेंद्र आव्हाडांना मिळाली आहे. गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे
ठीक आहे, कोणा कोणाला मिळाली धमकी?
जितेंद्र आव्हाडांना.
जितेंद्र आव्हाड ते देतील ना, सायबरला ते सायबर क्राईमला देतील, पोलिसांना देतील आणि शोधून काढतील कोण आहे ते, त्याच्यावर कारवाई करतील ना. मी काय त्यांच्यावर आतमध्ये नव्हतो, त्यामुळे मी काय सांगू की तुम्ही म्हणता मी वाचलं सुद्धा नाही, परंतु मला काय त्याच्याशी काय ते बोलले असतील तर त्याची चौकशी होईल.
अ, साहेब, मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त अ, विधान केलंय, सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा. आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान याच्यामुळे कुठंतरी एक सरकारची प्रतिमा खराब होते.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, बी जे पीचे नेते आहेत, प्रमुख साहेब, मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललंय, कोण योग्य चुकीची कृती केली, तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललंय ते, काय कोण काय बोलतंय.